सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळ्यात विविध शैक्षणिक संस्थांकडून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाल्याने विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या नावाखाली पालकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत असल्याचा आरोप रिपब्लिकन सेना यांनी केलाय. अशातच धुळ्यातल्या नावलौकिक असलेल्या जय हिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचा प्रवेश घेण्यासाठी गेलेल्या पालकांकडून चक्क 20,000 रुपयांची मागणी केल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेने केलाय. याबाबत पालकांनी माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांकडे धाव घेतली आहे. माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र देऊनही 17,000 रुपयांची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार रिपब्लिकन सेनेच्या आरोपातून समोर आलाय. त्यामुळे पालकांनी आर्थिक लूट करणाऱ्या शैक्षणिक संस्थेवर तात्काळ गुन्हा दाखल करून मान्यता रद्द करावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेच्या जिल्हाध्यक्ष समाधान बैसणे यांनी केली आहे.
मी समाधान बैसाने, रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष, धुळे. दिवसेंदिवस शिक्षणासाठी जे काही आज मुलं, त्यांचे पालक जे काही आज एवढे हातमजुरी करून जे काही मुलांच्या शैक्षणिक दृष्टिकोनाने जो त्यांचा दृष्टिकोन बघत जातात, तर तो खूप आजच्या दृष्टिकोनाने खूप वेगळा आहे. तसंच आज आम्ही जवळपास एक महिन्यापासून जैन हायस्कूलच्या पाठीमागे मी फिरत होतो स्वतः एका गरिबाच्या मुलासाठी. तर तिथे असं आढळून आलं की ते तद्दम 20-20, 30-30 हजार रुपये फी मागतात. त्याची कुठल्याही प्रकारची पावती नाही, कुठल्याही प्रकारचं काही उसी नाही, काहीच विषय नाही. तर 20-20, 30-30 हजार रुपयाची मागणी देखील करतात आणि असं सांगतात का तुम्ही जर का जास्त काही जर याचं त्याचं पत्र आणलं तर आम्ही आमच्या शाळेत तुम्हाला ॲडमिशन देणार नाहीत, अशा ठोक धमक्या देतात डायरेक्ट. त्याच उद्देशाने मी डायरेक्ट शिक्षणाधिकारीकडे गेलो. शिक्षणाधिकारीकडे घेऊन मी शिक्षणाधिकारी तक्रार देखील केली का सदर शाळेत जैन हायस्कूलमध्ये अशा अशा प्रकारची पैशांची मागणी होते आणि पोरांकडनं पैशांचा विषयावरती 20-20, 30-30 हजार रुपयाची मागणी करतायत. ते गोरगरिबांचे पोरं, अनुसूचित जाती जमातीचे पोरं ते पैसे कुठून देतील, सगळ्यात महत्त्वाचा हा विषय. तर हा सगळा विषय होता. तर तिथे सगळ्यात महत्त्वाचा संस्था चालक जो असतो त्याच्या सगळ्यात देखरेखमध्ये हा विषय चालू असतो आणि त्यांचं असं म्हणणं असतं का हा जो पैसा आम्ही घेतो तो कुठल्याही प्रकाराचा आमच्याकडे असा गव्हर्नमेंट सर्वंट कोणीच नाही आहे बुवा, शिक्षक कुठल्याच गव्हर्नमेंट पात्रतेवर नाही आहे, आम्ही त्याला प्रायव्हेट लावलेला आहे आणि त्याचे पगार आम्हाला आमच्या खिशातून करावे लागतात, म्हणून हे 20-20, 30-30 हजार रुपये आम्ही डोनेशन फी म्हणून घेतो. तसंच हा विषय जो घेतला गेलेला आहे तर मोराणे गावाचा एक विद्यार्थी आहे, खूप हुतकुरी पोरगा आहे, तर त्या विषयामध्ये मी गेलो होतो. तर शिक्षण अधिकारीने मला पत्र दिलं का ॲडमिशन करण्याबाबत.
पण त्या ॲडमिशनच्या पत्राला सुद्धा मला ते चेअरमनचे जे लोक आहेत त्यांनी मला असं सांगितलं का मनीष पवार साहेबांचं पत्र आहे म्हणूनच आम्ही तुम्हाला 3000 रुपये कमी केले, उर्वरित 17,000 रुपये भरा, अन्यथा ॲडमिशन होणार नाही. मी ते पत्र घेऊन देखील मी एकदम निराश झालो खूप. मी 2-4 जणांकडे पण गेलो या विषय घेऊन, पण तातडीने हाच विषय घेतला जातो की ती संस्थेवाले जोपर्यंत तुम्ही पैसे भरत नाही तोपर्यंत हे काही ॲडमिशन करणार नाहीत.
तुमची मागणी काय आता?
माझी मागणी हीच आहे का सदर्व शाळेवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का जी भ्रष्टाचारी शाळा आहे, जो पैसा अनलिगल ते कमवत आहेत त्याच्यावरती गुन्हा दाखल करून ते त्यांचं जे काही आपलं शाळेचं जे काही आहे ते रद्द करण्यात यायला पाहिजे, ही आमची मागणी.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.